नमस्कार, मी Vidhi Bothre. मी आज माझ्या पुस्तकातून तुम्हाला 4 स्टेप शिकवणार आहे. तर 4 स्टेपमधून तुम्ही स्वतःला पाहू शकता किंवा स्वतःला शोधू शकता. तर हा जो डायग्राम आहे, या डायग्राम मी तुम्हाला 4 स्टेपमध्ये एक्सप्लेन करणार आहे. तर मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला का सांगते, कारण की हे 4 स्टेप तुम्ही जर सबस्क्राईब केलं नाही तर मिस करू शकता आणि लॉसमध्ये जाऊ शकता. म्हणून मी तुम्हाला सबस्क्राईब करायला सांगते. या 4 स्टेपमधून तुम्ही स्वतःला पाहू शकता, स्वतःला शोधू शकता. कोणी असो, गृहिणी असो किंवा डॉक्टर असो, इंजिनियर असो, कोणी असो, तुम्ही ह्या डायग्राममधून स्वतःला पाहू शकता. तर आता तुम्हाला इथे दिसतंय, इथे मनी आहे, पैसा आहे, इथे रिलेशनशिप आहे. तर हा डायग्राम नक्की काय आहे हा तुम्हाला असा समजणार नाही, तर मी तो तुम्हाला 4 स्टेपमधून एक्सप्लेन करेन. तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.